नमस्कार मित्रांनो, मी दत्ता भाऊ आपल्या मराठी चॅनल Mi Pezarkarमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पेणवाशी येथील श्री वरसुदेवी आईच्या मंदिराच्या दर्शनाला. आज येथे मोठा जत्रोत्सव आहे, तर पाहूया आपण श्री वरसुदेवी आईचा जत्रोत्सव. आता आपण आलो आहोत वाशी देवस्थानाच्या सभोवतालचा परिसर बघायला. हा मंदिर बघा तुम्ही, मंदिराचा आणि मंदिराचा परिसर. वाशी गावच्या श्री भवानी मातेचं हे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिराच्या पुढे सुमारे 12 एकराचा विस्तीर्ण तलाव आहे. तलावाकाठी असलेल्या वाशी महारवाडा आणि ओढांगी गावांना वर्षभर पुरेल एवढा पाण्याचा साठा या तलावात आहे. मंदिराच्या परिसरात जवळच छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा, तसेच विठोबा रखुमाई मंदिर, पादुका मंदिर, श्री राम मंदिर, गणपती मंदिर, शंकराचे मंदिर अशी विविध देवतांची मंदिरे असल्यामुळे देऊलळी असे या परिसराला नाव पडले आहे. या परिसरात पावित्र्याचे, मांगल्याचे असे आनंदी वातावरण सतत अनुभवास येते. सन 1964 साली श्री जगदंबा देवीचे विश्वस्त मंडळ तयार करून त्याची धर्मदाय आयुक्तांकडून अधिकृत नोंदणी करण्यात आली आहे. देवस्थानचे सर्व हक्क वाशी येथील स्थानिक वतनदार म्हात्रे घराणे व थवई घराणे यांच्याकडे पूर्वापार आजतागायत आहेत. मात्र महाशिवरात्र, नवरात्रोत्सव आणि यात्रा महोत्सव हे धार्मिक कार्य सर्व गावकरी एकत्र येऊन सामंजस्याने व एक दिलाने साजरा करीत असतात. मंदिराच्या गाभाऱ्यावर असणारे घुमट सुमारे 80 फूट उंचीचे आहे. देवीचे दर्शन घेणे अशक्य असेल तर लांबूनच घुमटावरील कळसाचे दर्शन घेता येते. कळस आणि ध्वजदंडावरील फडकत असणारा ध्वज गोवा महामार्गावरून दिसतो. मुंबईपासून कोकणातल्या मुंबई गोवा महामार्गावर पेणच्या पुढे रामवाडी ते वडखळ मध्यावरून उजवीकडे सुमारे 4 किलोमीटर अंतरावर असलेले वाशी हे गाव श्री भवानी जगदंबा देवीच्या अस्तित्वाने पुनीत व प्रसिद्ध स्थान आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची सुमारे 4 फूट उंचीची चतुर्भुजी दगडी मूर्ती असून सेंदूर चर्चित रक्तवर्णी आहे. देवीच्या गाभाऱ्यात प्रवेश करताना आपल्याला उजव्या हाताला गणपतीची सुंदर अशी मूर्त दिसेल, तसेच डाव्या हाताला श्री हनुमानाची मूर्त आहे.
देवीने आपल्या दोन्ही हातात त्रिशूळ पकडून महिषासुराला खाली पाडून त्याच्या छातीवर उभी आहे आणि त्रिशूळाचे पाते त्याच्या जबड्यात घातले आहे. तिसऱ्या व चौथ्या हातात ढाल व तलवार आहे. दररोज सकाळी अभिषेकानंतर देवीला वस्त्रे, चांदीचा मुखवटा, कमरपट्टा, नाकात सोन्यात मोत्याची नथ, कर्णफुले, गळ्यात सोनसाखळ्या, हातात बांगड्या, भाल प्रदेशावर ठसठशीत मोठे कुंकू, फुलाचे हार व वेणी परिधान केली जाते. विविध अलंकार व पुष्पांनी सजवलेल्या देवीला नवरूप व नवतेज प्राप्त झाले आहे असा भास होतो. एकाग्र चित्ताने देवीकडे पाहिल्यास देवी आपल्याशी बोलत आहे असाही भास होतो. या देवस्थानात एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या अंगात देव संचारतो. यात देव, देवता किंवा दैत्य यांचा संचार असतो. साधारणपणे सणाच्या दिवशी, यात्रेच्या उत्सवाच्या दिवशी एखाद्याच्या मरणानंतर अंगात वारे संचारते. ज्याच्या अंगात असे वारे संचारते त्या व्यक्तीला झाड असे संबोधतात. या झाडाची लोक पूजा करतात, पुष्पहार घालतात. वारा निघून गेल्यावर त्यास पाणी प्यावयास देतात व अंगावर उदक सिंचन करतात. साधारणतः महिला आणि पुरुष दोघांच्याही अंगात असे वारे येत असतात. चैत्र शुद्ध त्रयोदशीला रात्री जागरण केले जाते. जागरणाच्या रात्री कार्ल्याच्या एकविरा देवीचे तेलवण जगदंबा देवीला प्रतिवर्षी नित्य नियमाने येत असते. कार्ल्याची एकविरा देवी आणि वाशीची जगदंबा देवी ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत. वाशीच्या देवीला सुद्धा कार्ला येथे मोठा मान आहे. तेलवणाची ही परंपरा पेणचे कोळी बांधव अजूनही चालवतात. कार्ला येथून आलेले हे तेलवण जगदंबा मातेच्या समईत ओतून देवीची खडा नारळाने ओटी भरतात. त्यानंतर प्रसाद वाटून झाल्यावर ढोल ताशाच्या तालावर नृत्य होते व गुलालाची उधळण होते. रात्रभर पुरुष व स्त्रिया भक्तीने विविध ठिकाणाहून वाजत गाजत देवळात येत असतात व देवीचे दर्शन झाल्यावर तीर्थप्रसाद प्रसाद ह्या भक्तींच्या अंगात संचारलेला वारा दूर होतो. जोखणे म्हणजे तुला करणे हा एक नवस फेडण्याचाच प्रकार आहे. तुला करण्याआधी मंदिराच्या परिसराला 5 प्रदक्षिणा घातल्या जातात. तुला करण्यासाठी मोठ्या वजन काट्याचा उपयोग करतात. नवस फेडणाऱ्याने श्रीफळ, गूळ, कलिंगड, फळे, मिठाई यांपैकी काही वस्तू आणून द्याव्यात आणि एका पारड्यात ज्या व्यक्तीची तुला करायची आहे ती व्यक्ती व दुसऱ्या पारड्यात वरील वस्तू ठेवाव्यात. मात्र या पारड्यात ऊस किंवा चाफ्याची फांदी आवश्यक असावी, कारण ऊस किंवा चाफा हे तुला करणे या विधीचे साक्षीदार असतात. हा विधी यात्रेच्या दिवशी देवळातच होतो.
आपण पाहतो इथे आता एका व्यक्तीची तुला केली जाते आहे. फळ कलिंगडे आहेत, तसेच गुळाचं हे पण आहे त्याच्यात आणि ही तुला झालेली आहे त्याची. यात्रेच्या दिवशी दुपारी शिर्की गावचा लेपा येतो. हे लोक 50 ते 100 जणांच्या जमावाने धावत ओरडत दुपारी 12च्या सुमारास येतात. देवीचे दर्शन झाल्यावर निघून जातात. असाच एक लेपा वढाव गावचा यायचा, पण काही कारणास्तव तो आता बंद झाला आहे. भवानी जगदंबा देवीचा भाऊ बहिरीदेव हा आपल्या बहिणीला यात्रेनिमित्त वाजत गाजत 90 ते 100 जणांच्या समूहाने भेटावयास येत असतो आणि थेट जगदंबेची भेट घेऊन निघून जातो. हा संपूर्ण विधीस बहिरीचा लेपा किंवा नुसता लेपा असे म्हणतात. आपण पाहतोय हा शिर्की गावचा लेपा आलेला आहे. लेप्यामध्ये काही जणांच्या अंगात सुद्धा वारं येतं. दुपारी 12 वाजता जगदंबा देवीची आरती झाल्यावर पालखीत देवीची प्रतिमा ठेवून गावातून वाजत गाजत मिरवणूक आणण्यासाठी पालखीची मंदिरापासून सुरुवात होते. यावेळी पालखीला प्रथम खांदा देण्याचा मान वाशी गावातील विठोबा बामा म्हात्रे यांच्या घराण्याकडे परंपरेने असतो. या घराण्याकडून पालखी श्री नारायण धावजी म्हात्रे यांच्या अंगणात नेली जाते व तेथून ती गावातून फिरून पुन्हा देवळात नेली जाते. देवळातून ती कान्हू पाटील आळीतील तक्षिमीकडे घेऊन जातात. तेथे देवीला गोडाचे नैवेद्य दाखवून रात्री 8 वाजता ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत नाचत देवळात नेतात. चैत्र शुद्ध चतुर्दशी हा श्री भवानी जगदंबा देवीच्या यात्रेचा दिवस. देवीच्या भक्तगणांना हा आनंदाचा, जल्लोषाचा आणि उत्साहाचा दिवस. यात्रेनिमित्त देवळाच्या प्रशस्त मैदानात थाटण्यात येणाऱ्या दुकानांच्या मोठ्या कमाईचा आणि उत्कर्षाचा दिवस. त्या दुकानातून विविध खरेदी करणाऱ्या व करमणूक करणाऱ्या आबालवृद्धांचा आनंदाचा दिवस.
पाहू आपण, चल पाहूया चल. आणि त्याला दाखवू जरा.
चालू होता का? आलो तेव्हा बंद होता.
असेल असेल.
आम्ही दुपारी आलो, आता चालू झाले असेल तर.
भरपूर भरपूर दुकान आहे तिथे यात्रेत. शॉपिंगची भरपूर हे आहे, धमाल आहे. बघ दिसतो का स्मोक बिस्किट बघ. खायचं आहे का?
आहे ना खा.
घे रे बघूया. काय आहे
अहो तो नायट्रोजन टाकणार फक्त त्या ह्याच्यात.
मग बघूया ना काय आहे ते.
तुला त्याला शूट करायचं.
तुला मी शूट करा ना, तू खाशील तेव्हा. त्याला नाही ना, नाही तर काय.
बिस्किट आहे तो.
अरे कितने का है?
50.
<coughs> कौन सा बिस्किट है उसमें?
ये अपना है नवाज.
येतो काय एक द्यायचं. तर मित्रांनो हा स्मोक बिस्किट आहे, बघूया आपण. नायट्रोजन आहे हे, लिक्विड नायट्रोजन आणि हे क्रीमी वेफर्स आहेत.
हाँ नाइट्रोजन. एक एक उठा के चबा के खाना उसमें.
घे रे घे.
कमी आहे.
तर बघताय तुम्ही हा स्मोक कसा नाकातला तोंडात नाही येतोय आपल्या.
घ्या घ्या घ्या.
घे तू खा, मी शूट करतो.
नाका बिकातून काढ ना.
खतम हो गया?
तेवढाच येतोय. नाही दाता का मस्त आला तो.
खतम हो गया? और एक दे ना.
नाकातून काढ.
तू जास्त वेळ होतो. हा पोटॅटो चिप्सचा रेडी झालेला आहे. बघू शकता. उस पे क्या है? काय? तर मित्रांनो हा पोटॅटो चिप्स आपला रेडी झालेला आहे.
तुम्ही फर्निचर स्टॉल पाहू शकता, 50 रुपये फक्त. मित्रांनो, हा भाग आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही सर्व माहिती या मंडळाचे विश्वस्त व खजिनदार श्री धर्मेंद्र पांडुरंग म्हात्रे व श्री संजय पांडुरंग म्हात्रे या बंधूंनी दिली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. मित्रांनो, पुढील भागात आपण पाहणार आहोत देवकाठी आणि गळ लावणे याबद्दलची सविस्तर माहिती आणि व्हिडिओ. तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आवडल्यास शेअर आणि लाईक नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.